नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे योद्धा न्यूज या मराठी न्यूज यूट्यूब चॅनलवरती, जे नवी मुंबईतील एक विश्वसनीय न्यूज चॅनल आहे. चला तर बघूया आजच्या ताज्या घडामोडी. मी आहे दीपक बोराटे आणि आपण पाहत आहात योद्धा न्यूज. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी. तर पहिली बातमी आहे घणसोली या विभागातून, म्हणजेच नवी मुंबई या शहरातून. इथे युवा फाउंडेशनतर्फे जी दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आली होती, तिथे माननीय श्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती होती. बघूया हा व्हिडिओ. अंकुश बाबा कदम यांच्या शब्दाला मान देऊन एकनाथ शिंदे साहेब उपस्थिती.
बजरंग, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. अंकुश बाबा कदम युवा फाउंडेशन या अंकुश बाबा कदम, जिसमें है दम उसका नाम है अंकुश कदम.
पुढील बातमी आहे ठाणे या शहरातून. तिथे हिरो नंबर वन सिने अभिनेते गोविंदा यांची उपस्थिती होती आणि त्यांनी मंचावर जोरदार नृत्य करून गोविंदा पथकांची मने जिंकली. तसेच पुढील बातमी संकल्प प्रतिष्ठान या ठिकाणी दहीहंडी उत्सवाला सुद्धा सिने अभिनेते चंकी पांडे यांनी हजेरी लावली आणि मंचावर नृत्य आणि स्वतःचा फेमस डायलॉग बोलून गोविंद पथकांची मने जिंकली. पुढील बातमी सुद्धा ठाणे या शहरातूनच आहे. तर सिने अभिनेते सुनील शेट्टी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ठाण्यामध्ये उपस्थिती लावून दहीहंडी उत्सवात सर्व गोविंदा पथकाची जय श्रीराम म्हणत मन जिंकली.
जय श्रीराम.
आणि पुढील बातमी आहे मीरा भाईंदर या शहरातून. तिथे क्रिस गेल यांची गोविंदा पथकाच्या स्टेजवर जोरदार एंट्री झाली व त्यांचा सन्मानपूर्वक स्वागत सुद्धा करण्यात आला.
कशात मुंबईकर?
आणि पुढील बातमी आहे मुंबई या शहरातून. तिथे महिला पथकांनी तब्बल दहा थर लावले म्हणून त्यांची गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये सुद्धा नोंद करण्यात आली.
बाप रे बाप, इथं लईच राडा या. आ, नादच नाही करायचा, मुंबईकरांचा नादच नाही.
त्याच ठिकाणी लावणी सम्राज्ञी गौतमी पाटील सुद्धा उपस्थित होती.
आणि तुम्ही बोललात ना, मी प्रथम मी पहिल्यांदा अ, दहीहंडी निमित्त मुंबईत कार्यक्रम करायला लागले.
त्यांनी सर्व गोविंद पथकांचे स्वागत व मनोबल सुद्धा वाढवले. आपण पाहतात योद्धा न्यूज. मी आहे दीपक बोराटे. धन्यवाद.